गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगी विद्यार्विगम्यं वंद्यं विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. हे अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण, या विश्वाचा कर्ता करविता शास्ता नियंता तूच असून प्रसंगी अयोनित जन्म घेऊन सुद्धा आपल्या भक्तांचा अविद्या बंध तू छेदून टाकलायस. भगवान, कोण राही तुझ्या गाद लीला? अरे तुझ्या लीलेचं वर्णन करता करता जिथं वेद पुराण थकली, ब्रह्मादिकाने जिथं हात टेकले, तिथं माझ्यासारख्या पामराची काय कथा? अरे तुझ्या मनात आलं तर दगडाची नाव सुद्धा पाण्यावरून तरून जाऊ शकेल. अग्नीच्या पठारावर शेत पिकू लागतील अशी तुझी अगाध लीला. भगवान, हा मानवाचा देह तू निर्माण केलायस. हा मानवी देह म्हणजे फार मोठा चमत्कार आहे. 9 छिद्रानं युक्त असलेला हा मानवी देह, अर्थात या मानवाच्या देहाचं कल्याण साधण्यासाठी भगवत भक्ती हीच फार थोर आहे. आणि म्हणूनच हा मानवी देहाचा चमत्कार डोळ्यांनी बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखितो, मधुरई वाचे आम्ही बोलतो, हाताने बहु काम करतो, विश्रांती ही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरोनी उठतो, ही ईश्वराची दया. भगवान, आणि म्हणूनच आज या गोमती नदीच्या तीरावर तप साधना करून भगवान तुला प्राप्त करण्याचा मी प्रयत्न करतोय. अरे बाप रे, बोलता बोलता केव्हा वेळ निघून गेला काही कळलंच नाही. पक्षीराजाच्या मधुर गुंजनानं निद्रेच्या अधीन असणारा माझा देह मी माझ्या स्वाधीन करून घेतला आणि प्रातःकाली समोर वाहणारी ही